नमस्कार, News Danka मध्ये मी maheshvichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, उबाठा गटाचे खासदार sanjay raut यांनी Xवर पोस्ट टाकत आपण काही काळ मित्रपरिवार, कार्यकर्त्यांपासून दूर राहणार आहोत असं सांगितलंय. प्रकृतीच्या काही गंभीर समस्यांमुळे लोकांमध्ये मिसळता येणार नाही, गर्दीत सामील होता येणार नाही असं स्पष्टीकरण त्यांनी दिले. उपचार सुरू असून नव्या वर्षातच कदाचित आपली भेट होऊ शकेल असं राऊत यांनी म्हटलेलं आहे. sanjay raut यांच्या प्रकृतीला लवकर आराम पडो अशी News Dankaच्या वतीने प्रार्थना. मात्र त्यांनी म्हटल्याप्रमाणे पुढील दोन महिने जर ते सार्वजनिक जीवनापासून लांब राहणार असतील तर नक्कीच राजकीय क्षेत्रात त्याची चर्चा होणारच. रोज सकाळी कोणत्याही विषयावर बोलणारे sanjay raut दोन महिने गप्प बसणार असतील तर त्याचे परिणाम हे नक्कीच जाणवणार आहेत. विशेषतः जो मीडिया त्यांच्या मुंबईतील निवासस्थानाबाहेर, सामनाच्या कार्यालयाबाहेर किंवा मग ते दिल्लीत असताना तेथील निवासस्थानाबाहेर सकाळी सकाळी प्रतीक्षा करत असतो त्यांची चांगलीच ससेहोलपट होणार आहे. कारण दिवसभरातील राजकीय बातम्यांची सुरुवात sanjay raut यांच्या पत्रकार परिषदेने हे पत्रकारच करून देत असतात. त्यांच्याशिवाय मीडियाचं पानही हलत नाही. sanjay raut यांनी केलेले कसलेही आरोप, दिलेले शिव्याशाप तातडीने दुसऱ्या पक्षातील नेत्यांकडे घेऊन जाणं आणि त्याबद्दल त्यांची प्रतिक्रिया विचारणं हा गेल्या काही वर्षातील दिनक्रम बनलेला आहे. तो पुढील दोन महिने बदलणार म्हणजे कठीणच आहे. मध्यंतरी sanjay raut यांना रुग्णालयात दाखल केलं होतं, त्यामुळे त्यांच्या प्रकृतीच्या काही समस्या नक्कीच असतील. पण या निमित्ताने अनेकांच्या मनात कुतूहल जागृत होणार आहे. नेमका एक नोव्हेंबरला महाविकास आघाडी, मनसे यांच्या वोट चोरीच्या संदर्भात मोर्चाही निघणार आहे. या मोर्चात राऊत सहभागी होणार का, की आता त्यांनी म्हटल्याप्रमाणे ते गर्दीत सामील होऊ शकणार नसल्याने मोर्चात भाग घेणं त्यांना शक्य होणार नाही, की sanjay raut यांचं पक्षात काही बिनसले, अशी शंकाही अनेकांनी या निमित्ताने सोशल मीडियावर बोलून दाखवलेली आहे. खरं काय ते माहिती नाही. राऊत यांच्या अनुपस्थितीत आता ती सकाळची पत्रकार परिषद सुषमा अंधारे घेतील का, की ती जागा आता पुढील दोन महिने रिकामी ठेवली जाईल, हे देखील प्रश्नच आहेत. काही वर्षांपूर्वी sanjay raut हे पत्राचाळ घोटाळ्याप्रकरणी तुरुंगात गेले होते. तब्बल शंभर दिवस ते राजकारणापासून दूर होते. तेव्हाच अंधारे यांचा पक्षप्रवेश झाला होता. आता जवळपास साठ दिवस तर राऊत हे बोलताना दिसणार नाहीत. खरी गोची होणार ती आहे ती मीडियाची. सत्ताधारी पक्षांवरील आरोपांची धार थोडी कमीच होईल नाही का?
राज्य सरकारच्या वतीने नमो टुरिझम केंद्र स्थापन करण्यात येणार असून महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या विविध किल्ल्यांजवळ ही केंद्रे उभी राहणार आहेत. तिथून ते पर्यटनासंदर्भातील सुविधा लोकांना उपलब्ध करून देतील. महाराष्ट्रातील शिवनेरी, प्रतापगड, रायगड, साल्हेर या किल्ल्यांच्या परिसरात ही सुविधा केंद्र उभी राहणार आहेत. पर्यटकांना एकाच ठिकाणी माहिती उपलब्ध व्हावी, युवक युवतींना पर्यटन क्षेत्रातील कौशल्य विकास, रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात, हाही त्यामागचा उद्देश आहे. तसंच स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना देण्याची एक संधी आहे. राज्य शासन यासाठी पन्नास कोटींचा निधी देणार आहे. सरकार अशा प्रकारच्या अनेक योजना आणत असतं. कालांतराने त्या योजनेच्या आवश्यकतेनुसार त्या टिकतात किंवा बंद केल्या जातात. पण या किल्ल्यांच्या परिसरात ही केंद्र उभी राहणार असल्याचं म्हटल्यानंतर मनसेचे प्रमुख raj thackeray यांनी आपल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात अशी केंद्र उभी राहिली तर ती तोडून टाकण्याची भाषा केली. मुळात अशी केंद्र ही किल्ल्यांवर उभारताच येणार नाही. किल्ल्याखाली एखाद्या जागेवर असं केंद्र उभं राहिलं तर ते तोडण्याची आवश्यकता काय? शिवाय तिथे कुणीतरी Marathi माणूसच त्या केंद्रात काम करत असेल किंवा ते केंद्र चालवत असेल, मग ते तोडून Marathi माणसाचा नेमका काय फायदा होणार? या केंद्रांमुळे शिवाजी महाराजांचं नाव पुसून तिथे नमो टुरिझम केंद्र तर उभारलं जाणार नाहीये. आता मुद्दा आहे तो अशा किल्ल्यांवरील अतिक्रमणांचा. महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांवर आज अनेक अतिक्रमणे झालेली आहेत किंवा करण्याचा प्रयत्न होतो. प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाची कबर एवढी मोठी करण्यात आली की इथे अफजल खानाने काहीतरी महापराक्रम गाजवला होता आणि त्याच्या सन्मानार्थच त्याची कबर बांधण्यात आली होती असं वाटावं. अशी अनेक अतिक्रमणं, मजारी किल्ल्यांवर बांधण्याचा प्रयत्न होतो. चादरी टाकण्यात येतात आणि ती जागा हडप करण्याचा प्रयत्न होतो. ती अतिक्रमणे खरं तर तोडण्याची भाषा केली तर ती लोकांना अधिक आवडेल. ती न तोडता रोजगाराची संधी उपलब्ध करून देणारे काही होत असेल तर त्यात खोडा घालण्याची गरज काय? राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार rohit pawar यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. त्यांनी मध्यंतरी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या नावे अवघ्या वीस रुपयात एक आधार कार्ड बनवून दाखवलं. त्याविरोधात हा गुन्हा दाखल झालेला आहे. त्यावर म्हटलं जातं की rohit pawar असे गुन्हे दाखल केल्यामुळे घाबरणार नाहीत. ते खरंही आहे. रोहित पवारांनी घाबरून जाण्याची अजिबात गरज नाही. पण जे आधार कार्ड बनवण्याचे प्रयोग आहेत ते तरी आता त्यांनी बंद केले पाहिजे. अशी खोटी बनावट Aadhaar card, PAN card, ration card बनवणाऱ्या टोळ्या देशभरात आहेत. त्यांना वेळोवेळी पोलिसांकडून पायबंद घातला जात असतो. तो अर्थातच गुन्हा आहे म्हणून. मग आपण असे आधार कार्ड बनवू शकतो हे दाखवून rohit pawar नेमके काय सांगू पाहतात?
अशी खोटी कागदपत्र तयार करणं हे काही कठीण काम नाही. कठीण काम आहे ते अशा बाबी उघडकीस आणणं, खोटे मतदार शोधणं, घुसखोरी करून भारतात आलेले, झोपडपट्ट्यांमध्ये आश्रय घेतलेले, तिथेच कागदपत्र तयार करून सगळ्या सोयीसुविधांचा लाभ उठवणारे लोक शोधणं हे महत्त्वाचं असतं. ते शोधले तर जी खऱ्या अर्थाने वोट चोरी होते त्याचा छडा लागू शकेल. आज रोहित पवारांच्या त्या कृतीने बनावट कार्ड करणाऱ्यांचा आत्मविश्वास भलताच वाढला असेल. एक आमदारही अशी कार्ड बनवू शकतो म्हणजे आपल्या धंद्याला भलतीच बरकत आलेली आहे की काय, असा प्रश्न या बनावट आधार कार्ड बनवणाऱ्यांना पडला असेल. खरं तर आधार कार्ड ज्या पद्धतीने बनवलं जातं ती प्रक्रिया सुरक्षित आहे, मात्र त्या पद्धतीवर एक प्रकारे अविश्वास निर्माण करण्याचं काम rohit pawar का करत आहेत? आगामी काळात एक जबाबदार नागरिक म्हणून बनावट, खोटे असं काही करू नका असा सल्ला देण्याऐवजी सगळी कागदपत्र बनावट करता येतात, मी तुम्हाला दाखवतो असं आव्हान तर rohit pawar करणार नाहीत ना. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.